आजीच्या वाढदिवसानिमित्त छानसं एक नातीने ग्रीटिंग कार्ड तयार केलेलं आहे आपल्या सईने. माझी आजी. ही आमच्या आजीची बर्थ डेट. हॅपी बर्थडे आजी. माझी आजी, लाडकी आजी, आनंदाचा पिटारा, माहितीचा खजाना. तू नेहमी म्हणतेस आठवण येते काय, पण लोक म्हणतात आपण जे विसरतो ते आठवतो, पण तू तर नेहमी आमच्यासोबत असतेस. आमच्या मुंबईच्या आजी आजी गेममध्ये असतेस. इथे कितीही खाऊ खाल्ला तरी तुझ्याकडील खाऊची आट वाट आम्ही बघत असतो. आजीने जे जे शिकवलंय त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you आजी. माझी आजी. फ्रॉम तुझे लाडके सई साऊ स्वस्तिक. हॅपी बर्थडे आजी. तुम्ही पण सर्व माझ्या आजीला खूप खूप विश करा.